Variety आणले. हा म्हणजे आपल्या एक विधभर साईज आहे. जे पार्टनर असेल तर दोघांना मिळेल. जे मागे कटिंगचं काम चालू आहे. फक्त यांच्याकडनं घेतलेल्या माशाने तिकडे कटिंग आहे फ्री ऑफ कॉस्ट. आणि मोठ्या सुरमई, सुरमई कशा किलोवर देते की?
अरे बापरे, कमीच करतोय.
आला आता वाटतं सुटणार तो. म्हणजे आपला खायचा दिवस आहे. तर आत्ता आम्ही पोचलो आहे. आम्ही म्हणजे मी आणि अक्षता, आम्ही दोघं पोचलो ते कोपरीच्या फिश मार्केटमध्ये. आणि आज शुक्रवार आहे आणि बरेच दिवस झाले आम्हाला मासे खाऊन पण. तर म्हटलं चला आज माशांचा दिवस आहे, म्हणजे आपला खायचा दिवस आहे, तर चला आता मासे थोडे घेऊन येऊ. आणि मासे म्हटले की आपल्याला आठवते तो कोपरीचं फिश मार्केट, का रिजनेबल मार्केट कोपरीचंच आहे. तर आता आम्ही आलो कोपरीच्या फिश मार्केटमध्ये. अक्षता गेले मासे बघते तिकडे ऑलरेडी. हे बघा इकडे मासे घेणं तिने सुरू केलं आहे. हे बघा कोपा आहे. हा मित्रा, मुशी कशी आहे?
कसे शिवल्यांचा वाटा कसा?
हे बघा 200 रुपये जोडी मुशी. हे बघा ही अशी 100 रुपये एक, 200 रुपये जोडी. आणि हे खेकडे
शिवले घ्यायचे का?
आपले याच्यातले खाडीतले आहेत का रे खेकडे? खेकडे देतोय. आणि शिवले पण आहेत. कसे शिवले?
200 रुपये किलो.
हे बघा 200 रुपये किलो आहेत शिवले.
कसं अरे ते बरं वाटतं रे. ते कसे?
ते कसे आहेत रे? ते आपल्या खाडीचे आहेत एक मिनिट. हे बघा खाडीचे खेकडे. हे कसे आहेत खेकडे?
ये 600 रुपये किलो है, 500 में दिया।
हे बघा 600 रुपये किलो. आणि मिक्स आहेत काय?
नाही नाही, सर्व याची खरेदी आहे.
नाही नाही, नर मादी मिक्स आहे का?
नर्मदे असतात.
अरे
मिक्स असतात, मिक्स असतात.
1500 दिया था, मतलब कम नहीं होगा। इसको पहले वाले को 500 500 करके दिया ना,
नर्मदे असतात.
हा आला आता वाटतं सुटणार तो. हा नर आहे.
500 रिटर्न दिया, पहले 1500 दिया।
हा बघा तो नर होता, नर मादी मिक्स आहे, 600 रुपये किलो. हा सुटलाय रे.
हाँ, एक खुला
हे बघा, हे बघा मादी पण आहे, नर मादी मिक्स आहे, 600 रुपये.
100ला 5 है, 100ला 6 है,
आणि हे शेंडी रावस आहे, छोटे रावस आहे. हे बघा हे रावस आहेत, छोटे रावस. कसे आहे?
किती बसले किलो? किलो किती बसले?
किलो में 6-7 आएगा।
किती? 6-7 किलोमध्ये 6-7 साईज प्रमाणे कशी साईज असेल ते. हे कसे आहेत?
ये 100ला 6 है, 100ला 5 है।
हे 100ला 6 आहेत रावस.
अर्धा किलो.
हा घे ना. 100ला 6 आहे. बघा हे छोटे शेंडी रावस.
बाबू किती झाले अर्धा?
हे बघा हे आपल्याकडे शिवले घेतलेले आहेत अक्षताने.
अरे बापरे, कमीच करतोय.
बघा, अर्धा किलो. कसे किलो बोलला? हे 100 रुपयाचे अर्धा किलो शिवले. आणि कोळंबी कशी आहे रे छोटी? हा बघा, 50 रुपये वाटा. हा प्लेट भरून ना. बघा, हा प्लेट भरून 50 रुपये वाटा आहे छोटी कोळंबी. मुशी 200ला 2 आहेत. आणि बघा, इकडे मांदेली आहे, ती पण प्लेट भरून कितीचा? 50चा वाटा. मांदेलीचा आणि 50चा वाटा आहे. आणि बोंबील कसे आहेत?
याच्याकडे आहेत बघणार आहे.
हे बघा, हे बोंबील मोठी साईज आहे, 100 रुपयाला 5. हे पण तेच आहेत.
हो, 100ला ना 130 ला.
हे 260 रुपये किलो आहेत आणि हे 100ला 5 आहेत. हे वेगवेगळे बोंबील आहेत. 260 रुपये किलो बोंबील. आणि बांगडा कसा आहे रे? हे बघा, हे 100 रुपयाला 4 बांगडे.
स्कॅनच करू ना.
आणि हे बघा, हे प्रॉन्स. हे कसे आहे प्रॉन्स?
400 रुपये किलो.
हे बघा, हे 400 रुपये किलो.
हे 440 आहे, 360,
आणि ही 440, जरा मोठी साईज आहे ती 440 रुपये किलो, ही 400 रुपये किलो. आणि
360.
ही 360 रुपये, ही समुद्रातली आहे. बघा, लालवाली आहे समुद्रातली, ही 360 रुपये किलो. ताईंकडे काय सुरमई, हलवा, पापलेट. कसेच पापलेट?
700ला 4 आहे, 700ला 2.
बघा, हे साईज 700 रुपयाला 4 पापलेट. आणि ते काय 500चे 2.
हे 700ला 2 आहे, 700ला 4.
हे बघा, हे 700ला 2, मोठी साईज आहे एकदम. आणि हे 700ला 4. आणि हलवा
700ला 2 आहेत, 500ला 1.
बघा, 500 रुपयाला 1 आणि हे 700 रुपयाला 2 हलवे. आणि मोठ्या सुरमई, सुरमई कशा किलोवर देते की?
700ला 1 आहे, 600ला 1.
बघा, हे 700 600 आहे. आणि ही मोठी मला वाटतं 2,500-3,000 का? हे बघा, ही 2,500 रुपये सुरमई मोठी. हे लेपा कसा आहे रे? हा बघा, लेपा मासा 200 रुपये किलो. आणि शिवले? हा बघा, इकडे लेपा 200 रुपये किलो आणि हा 260 रुपये किलो शिवले.
शिपली 260 एक किलो.
शिंपले. आणि प्रॉन्स
हे 400 रुपये किलो आहे.
ही बघा, ही आपली समुद्राची 400 रुपये किलो, मोठी साईज आहे. आणि छोटीवाली
हे 240 आहे.
हे बघा, 240 रुपये किलो आहे. आणि आपली ही पण आहे,
हे 400 आहे. हे बघ, हे 440 आहे.
हे बघा, ही 400 रुपये आणि जरा मोठी साईज 440.
हे 440.
आणि बघा, बोंबील आहे 260 रुपये किलो, 260 रुपयाचाच रेट आहे किलोचा. आणि हे बघा तारले, तारले कसे आहे रे किलो?
किलो में बाटा पे तो 100 का 10-12 है।
हे बघा, 100 रुपयाचे 10 ते 12 तारली मासा.
ये 100 का 3 है, बड़ा वाला
आणि हा बघा, हा छोटा रावस, शेंडी रावस, 100 रुपयाचे 3, 100 रुपयाला 3 आहे शेंडी रावस छोटे. इकडे पण सुरमई पापलेट आहे, हलवा आहे आणि रावस आहे.
हे बघा, हे 600 रुपयाला 4 या साईजचे आणि हे छोटे 300ला 4. आणि हे रावस कसे आहेत?
त्याबद्दल छोटा 300 वाला आहे.
हा 300ला एक की जोडी?
आणि हलवा 600 रुपये किलो, हे 400ला दोन आहे.
हा बघा रावस, हे बघा हे रावस. हलवा 600 रुपये किलो. हे बघा, हलवा 600 रुपये किलो आहे.
चांगले आहेत, खराब नाही,
आणि ते हे 400ला 2. हे बघा, हे 400ला 2, एकदम फ्रेश रावस आहे. आणि हे 600 रुपये किलो. आणि रावस, छोटा रावस हा 300 रुपयाला. हे बघा, एकदम मोठे मोठे पापलेट आहे. मोठे पापलेट कसे होत आई? 600ला 2. हे बघा, हे मोठे पापलेट 600ला 2.
450 400चे. 400ला एक आहे ताई.
आणि ते सुरमई कसे किलोवर आहे की?
किलो आहे 600 रुपये.
हे बघा, सुरमई किलोवर आहे.
300ला 4 आहे.
जेवढी किलोमध्ये बसेल तशी 600 रुपये किलो. आणि इकडे मासे घ्यायचे आणि इकडे बघा, इकडे कटिंग करायला लाईन लागली. यांच्याकडनं घेऊन इकडे कटिंग करायची, फ्री ऑफ कॉस्ट, काही चार्जेस नाही. फक्त यांच्याकडनं घेतलेल्या माशाने तिकडे कटिंग आहे फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे नो चार्जेस. आणि बघा, हे रावस, मोठे रावस आहेत ते 700 रुपये किलोने आहेत, 700 रुपये किलो. आणि बघा, इकडे मुशी आहेत. कसे आहे मुशी ताई?
200ला 3 आहे.
ह्याच्यावर आहे ते.
Okay okay. हे बघा, ही जर तुम्ही घेतली मुशी तर 200 रुपयाला 3 मुशा मिळतील तुम्हाला ह्या साईजच्या.
हा, ह्या साईज.
आणि कालवा आहेत. ओके, कालवा कशी आहे ती?
कालवा चांगली आहे.
100.
हे बघा, 100 रुपयाला दोन्ही पिशव्या आहे. हे बघा, हे जोडी 2 पिशव्या 100 रुपयाला, चांगलं आहे. बाकी कोळंबी वगैरे. ही प्रॉन्स कशी आहे मोठीवाली? हे बघा, ही मोठी प्रॉन्स आहे, मोठी प्रॉन्स आहे समुद्रातली, 700 रुपये किलो. बघा केवढी मोठी आहे.
हे कालवा घेऊ का?
आणि वा, खेकडे आहेत. खेकडे कसे? हे बघा, 600 रुपये किलो. आणि मिक्स असतात, नर मादी मिक्स आहे सगळं. आणि बघा इकडे माकला आहेत. माकला कशी किलो आहे? 260 रुपये किलो माकला आहे ती बघा. आणि करली पण आहे. कसे करली दादा? 200ला एक. हे बघा, 200 रुपयाला एक आहे, पण छोटी साईज असेल तर 150ला पण मिळेल. हे बघा, साईजवर आहे, पण ही मोठी साईजची 200 रुपयाला एक आहे. आणि मागे कटिंगचं काम चालू आहे.
कुपा कसा आहे तो? किलोवर आहे की साईजवर आहे?
ह्याच्यावर आहे, वजनावर आहे, 300 रुपये किलो.
ओके, 300 रुपये किलो आहे.
हा, हे 200 आहे, 300
बघा, हे बघा, हे साईजवर.
300ला आहे.
हा बघा, 300 रुपयेवाला आहे. आणि हा आहे तो हा बघा 100 रुपयाला.
100ला आहे.
आणि एकदम मोठा घेतला तर 300 रुपये किलोवर आहे, वजनावर आहे तो, 300 रुपये किलो.
वजनावर. हा,
बाकी मोठे मोठे हलवे पण आहेत. आता हलवा किलोवर आहे ना? कसा किलो?
हे 700 रुपये किलो आहे.
हा बघा, 700 रुपये किलो. पण अख्खा घ्यायला लागेल ना?
हा, अक्का गेला मग इथं कोण पार्टनरला असतील दोघं तर दोघं येतात.
हा हा, म्हणजे पार्टनर असेल तर दोघांना मिळेल, म्हणजे आपण घ्यावा अख्खाच लागेल तुम्हाला, असा कटिंग करून नाही. आणि सुरमई दादा?
मग 700 रुपये किलो आहे.
हे बघा, सुरमई 700 रुपये किलो आहे. केवढी मोठी साईज आहे बघा. ती तुम्हाला कटिंग करून मिळेल किलोमध्ये. हे बघा, इथं पाठीमागे कटिंग चालू आहे. आणि बघा ही वाम कशी आहे दादा?
100 रुपये किलो.
ही बघा, ही काळीवाली आहे ना रे? बघा ही आणि काळी वाम 600 रुपये किलो, किलोवरती आहे. एवढी मोठी आहे बघा. बाकी सुरमई कापून ठेवली आहे, ही तुम्हाला 700 रुपये किलोने मिळेल. आणि हा जो मोठा कुपा दिसतो ना, हा तुम्हाला 300 रुपये किलो. बघा, हे सुरमईचं डोकं आहे.
तिथे गेल्या ना की लिहिले नाही, फक्त रिक्षाला पैसे लागतात. तिथे पैसे रुपयाला शुगरची गोळी होती. ती आता 20 कमी नाही होत.
हे बघा, सुरमईचं डोकं कटिंग आहे.
मला खूप दे.
250 रुपये. करली 250 रुपये. आणि इकडे पण सुरमई कशी किलो आहे आता? हे बघा, 600 रुपये किलो सुरमई आहे. मागे दादा कटिंग करतो तिकडे, बोंबील कटिंग करतो. आणि हे पापलेट
1500 रुपये किलो.
हे बघा, 1500 रुपये किलो पापलेट आहे. मोठी साईज आहे, आपल्या एक विधभर साईज आहे. एका किलोमध्ये तीनच पापलेट बसतील. 1500 रुपये किलो. म्हणजे मासे घेणं आमचं चालू आहे. बघतोय काय काय मासे. काय घेतलंस का?
शिवले आणि मुशी.
शिवले आणि मुशी घेतली आहे. हा कलेट कसा दादा? 2500 रुपये पूर्ण. किती किलोचा असेल? 3, 1.5 किलोचा. बघा, 1.5 किलोचा हा खापरीवाला पापलेट कलेट. आणि हे आपले हे साधे, हे काय 1400 रुपये किलो आहे पापलेट. हे बघा, हे काळीवाली वाम कशी आहे ती?
400 रुपये किलो.
400 रुपये किलो. बघा, 400 रुपये किलो काळीवाली वाम.
ये लीजिए 600 रुपया. सुरमा
आणि सुरमई 600 रुपये किलो.
600 रुपये किलो में दे रहा हूँ.
तो 600 रुपये किलो है ना? हाँ, तो वही तो बोला, 600 रुपये किलो. 600 रुपये किलो आहे. बाकी याच्याकडे हे काय आहे? मुशी कशी ती मुशी?
मोसी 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 इधर है, इधर इधर है. 100 रुपये, 100 रुपये 5.
100 रुपयाला 5 मुशी. बघा, 100 रुपयाला 5 मुशी देतोय.
आणि बोंबील कसे देतो?
बोंबील 100 येतात.
हे कसे म्हणजे हेच नाही ते?
हा, वाटा लावून.
ओके, बघा वाटा लावला इकडे. 100 रुपयाला 5 आहे, 100 रुपयाला 6 आहे, साईजप्रमाणे.
बांगड्या चार, बांगड्या चार दे देगा, चार दे देगा, चार.
बांगडे पण 100 रुपयाचे 3. 4 बांगडे देतो पण तो 100 रुपयाला. आणि आत्ताच आम्ही कोपरीवरनं मासे घेऊन आलो. जास्त नाही पण बरेच मासे आणले. तर काय काय आणले तुम्हाला दाखवतो मी.
Variety variety.
Variety आणले, हां म्हणजे कमीच आणलेत पण व्हरायटीमध्ये आणले. तर काय काय आणले तुम्हाला दाखवतो. बघा, जसं तुम्हाला दाखवलेलं ऑलरेडी, शिवले आणलेत ते. हे किती, अर्धा किलो ना?
केवढेशे आहेत.
अर्धा किलो 100 रुपयाचे शिवले. हे बघा, हे मुशी 100 रुपयाची मुशी.
100 रुपयाची मुशी, 50 रुपयाची मांदेली
हे बघा, हे 50 रुपयाची मांदेली आहे आणि ही 200 रुपयाची कोळंबी.
आणि 200 रुपयाची कोळंबी.
ऑलमोस्ट ही अर्धा किलोपेक्षा जास्त आहे, है ना?
हो, आणि मग म्हणजे असं
आणि मोठी आणि साईज मोठी आहे बऱ्यापैकी.
हां, हे काय
हे बघा साईज,
चांगली आहे.
हे बघा एवढी मोठी साईज आहे. थोडी छोटी मोठी मिक्स आहे पण ठीक आहे. आम्ही वाट्यावर घेतली ती, किलोवर नाही घेतली. पण आता माझ्या अंदाजाने तरी ही 600-700 ग्रॅम कोळंबी आहे, जास्तच असेल पण कमी नसेल.
हो.
तर एवढे 4 व्हरायटी आज आणले आहेत आम्ही. हे व्हरायटी तर आम्ही आणल्या आहेत बऱ्याच, म्हणजे 4. आता अक्षता काय जेवण बनवणार माहीत नाही, पण आज मासे नक्की खाणार आहे. तर तिचं काहीतरी प्लॅनिंग चालू आहे काय जेवण बनवायचं, तर तिला करू द्या. आणि आपला व्लॉग आपण इकडे संपूया, म्हणजे थांबूया आता. आणि ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला कोपरी फिश मार्केटचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि आपल्या चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब करत जा, कारण असे आपले व्हिडिओ येत असतात मार्केटचे म्हणा किंवा फॅमिली फंक्शन वगैरे. तर नवीन आणि फर्स्ट टाईम आपला हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओवरती कमेंट पण करत जा की तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, चांगला वाटला, खराब वाटला, काय जे पण तुम्हाला वाटतं ते कमेंट करा. म्हणजे वाईट असेल तर आम्ही त्याच्यावर सुधारणा करायचा प्रयत्न करू किंवा काय अजून करायला पाहिजे ते नक्की सांगत जा. आणि आपल्या व्हिडिओला लाईक मात्र नक्की करत जा, कारण आपण एवढी मेहनत करतो व्हिडिओ बनवायला. तर ठीक आहे मित्रांनो, असेच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.
bye bye. या जेवायला, मच्छी खायला.
या मच्छी खायला या. मी तुमच्या.